हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज उसळ बनवणार बनवणार आहे कडधान्य. हे बघा, मटकी आहे, मूंग आहे, वाटाणा आहे आणि हरभरा आहे. हे बघा गावरानी. आता याचं छान आता उसळ बनवणार. तेल तापायला ठेवलेलं आहे. आता मोहरी ॲड करू आपण आणि जिरं. मोहरीला तडतडू द्यायचं आहे, तडतडत आहे आता जिरं आणि कांदा आहे एक मोठा बारीक चिरून, याला छान परतून घ्यायचा आहे कांद्याला. कांदा परतून झाला तर हे लसणाची पेस्ट आहे, खूप बारीक नाही केलं तरी जमून जाते. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता आणि थो दोन ते तीन हिरवी मिरच्या बारीक कट करून तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. छोट्या मुलांना टिफिनसाठी द्यायसाठी कडधान्याचे उसळ छान होते आणि आरोग्यासाठी पण चांगलं असते. त्यामुळे तुम्ही मिरची टाकू नाही टाकलं तरी जमून जाते लहान मुलांसाठी असेल तर. आता याला छान असं परतून घ्यायचं. मसाल्यामध्ये तिखट आहे आणि मॅगी मसाला थोडा, गरम मसाला, धने पावडर आहे आणि हळद. आता पूर्ण ॲड करून देऊ आपण यामध्ये. आणि तिखट तुम्ही आवश्यकतेनुसार घेऊ शकता. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आठ ते नऊ तास भिजत ठेवले आहे कडधान्य आपलं हे, आणि आठ ते नऊ तास बांधून ठेवायचं आहे, म्हणजे कोंब येऊन जाते. हे बघा छान आले. आता यामध्ये आपण ॲड करून देऊ, याला मिक्स करून घेऊ. पूर्ण ॲड झालेलं आहे. नाश्त्यासाठी पण जमून जाते आपले हे उसळ आणि टिफिनसाठी पण. आता याला मी असं मिक्स करून घेते. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आता यामध्ये पाणी ॲड करू, कारण तर वाटाणे आणि चणे शिजायला शिजायला लागतं, थोडं पाणी लागते. मटकी आणि मूग लवकर शिजून जाते, त्यानुसार आपण पाणी ॲड करायचं आहे आणि मीडियम आचवर याला छान झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपण मिक्स करू. पाणी ॲड केलं आहे मी आणि आता झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. गॅस खूप फास्ट नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचं आहे. दहा मिनिट झालेले आहे. झाकण खोलून आपण बघू. तसं तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता. हे बघा पूर्ण पाणी आटलं आहे आणि आपलं उसळ बनत आलेलं आहे.
गरम आहे. हा शिज शिजत आलं आपलं उसळ. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू बऱ्यापैकी. छान टेस्ट वाटते सांबाराने. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नक्की ट्राय करा असं उसळ कढईमधलं. आणि उसळ कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ट्राय करा पण.